उन्हाळ्यात काही पदार्थ अगदी आवर्जून केले जातात. अशाच पदार्थांपैकी एक जो मधुमेहींची रक्तातली साखर फारशी वाढवत नाही आणि ज्याच्यामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स अगदी उत्तम प्रमाणात आहे, म्हणजेच अगदी पौष्टिक असलेला असा पदार्थ जो मधल्या वेळी खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, असा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी doctor Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मधल्या वेळेला काय खायचं हा प्रश्न मधुमेही, वजन कमी करणारे आणि इन जनरलच सगळ्यांच्या समोर असतो. मग अशा वेळेला काहीतरी पॅक बंद पदार्थ खाण्यापेक्षा अगदी पटकन होणारे आणि पौष्टिक पदार्थ सगळेच शोधत असतात. हा पदार्थ आपण बनवणार आहोत कैरीपासनं. अर्थातच आपण आज बोलतोय कैरीच्या डाळीबद्दल, ज्याला वाटली डाळ असं पण म्हणतात. चला बघूया ही वाटली डाळ कशी करायची आणि मग नंतर यातनं काय काय मिळतं आणि हा मधुमेहींसाठी कसा उपयुक्त आहे हे देखील आपण पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा बघूयात वाटली डाळ करण्यासाठी किंवा kairichi Dal करण्यासाठी काय काय पदार्थ किंवा घटक पदार्थ लागतात. पहिल्यांदा अर्थातच आपल्याला kairi लागणार आहे. आता kairi साधारण एक मध्यम आकाराची kairi तुम्ही घेतलीत, ती जर का फार आंबट नसेल तर एक kairi या दिलेल्या प्रमाणासाठी तुम्हाला पुरणार आहे. जर का kairi आंबट असेल तर मग अर्ध्या कैरीत हे हा पदार्थ मी ज्या आजच्या प्रमाणात सांगणार आहे तो होऊ शकतो. तर तुमच्या चवीनुसार, प्रेफरन्सनुसार आंबट किती आवडतं त्यानुसार कैरीचा वापर किंवा कैरीचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. दुसरा इन्ग्रेडियंट आहे एक वाटीभर हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. हे दोन मुख्य घटक झाले. आता बाकीचे घटक पदार्थ म्हणजे काय, तर मीठ आहे किंवा फोडणीसाठी तुम्हाला थोडं तेल, मोहरी, हिंग, कढीपत्ता, त्याबरोबरच या डिशला छान चव येण्यासाठी थोडीशी मिरची, आल्याचे तुकडे हे जरूर लागणार आहे. वरून घालायला छान कोथिंबीर लागणार आहे. तर अशा इन्ग्रेडियंट्सनी आपण सुरुवात करूयात आणि बघूयात की आता काय कृती करायची. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हरभऱ्याची डाळ धुवून घ्यायची आणि छान चार ते पाच तास भिजवून ठेवायची. भिजवून ठेवल्यानंतर ती छान फुगणार आहे आणि जवळपास जेवढी तुम्ही डाळ घेतली, म्हणजे एक वाटी जर डाळ घेतली तर ती भिजल्यानंतर जवळपास दुप्पट किंवा तिप्पट तिचं आकारमान होतं. जे मोठं साधारण वाटी तीच घेतली तर साधारण दोन ते अडीच वाट्या ती डाळ जरूर होते जेव्हा ती पूर्ण भिजते. तर एक वाटी जरी तुम्ही डाळ भिजवली असली कच्ची तरी ही जी रेसिपी आपण आता बघतोय ती साधारण तीन ते चार जणांसाठी पुरेशी अशी होणार आहे. डाळ तुम्हाला भिजवून झाल्यानंतर काय करायचंय तर kairi साल काढून किसून घ्यायची आणि मग ही कच्ची kairi डायरेक्ट तुम्ही वापरू शकता किंवा मग डाळीबरोबर आपल्याला ती मिक्सरमधनं थोडीशी काढून घ्यावी लागणार आहे.
मिक्सरमध्ये तुम्हाला भिजवलेली डाळ घालायची, त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे दोन चार छोटे, मिरचीचे तुकडे घालायचे, मीठ घालायचे आणि जर तुम्हाला kairi पण बारीक करायची असेल अजून तर kairi त्याच्यामध्ये घालायची आणि मिक्सरमधनं हे सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं किंवा अगदी खूप मऊ त्याची पेस्ट करायची नाहीये, पण भरड जरा असं वाटून घ्यायचंय. आणि मग ही वाटलेली जी डाळ आहे ती एका भांड्यामध्ये काढून त्याला मस्त खमंग फोडणी द्यायची. मग फोडणीमध्ये तुम्ही तेल तापवणार आहात, त्याच्यामध्ये मोहरी छान तडतडून घ्या आणि मग त्याच्यात हिंग घाला, कढीपत्ता घाला, थोडीशी हळद घाला आणि छान तुम्ही ह्याच्यावरती वाटली डाळीवरती ही फोडणी घालायची, वरती कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि मस्त मिक्स करून ही kairichi Dal किंवा आंब्याची डाळ पण काही जण म्हणतात, ही मधल्या वेळेला खायला अगदी उपयुक्त आणि छान पौष्टिक पदार्थ ठरतो. आता हे करायला तर सोपं आहे, म्हणजे तुम्ही फक्त डाळ भिजवायचा टाइम सोडलात तर अगदी हार्डली पंधरा वीस मिनिटांमध्ये ही वाटली डाळ बनते. आणि मधल्या वेळेला खायला का, तर मधल्या वेळेला ही डाळ खाऊन पोट भरतं चांगलं, म्हणजे असं होत नाही की खा खा होते. उन्हाळ्यात काय नुसतं पाणी प्यायलं की थोड्या वेळाने परत भूक लागते, पण ही डाळ खाऊन व्यवस्थित पोट भरतं आणि थंड खातो आपण छान, म्हणजे काही काही वेळेला छान फ्रीजमध्ये ठेवून अशी थंड पण खायला अनेकांना आवडते. तर थोडंसं उन्हाळ्यासाठी स्पेशल ही डिश आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिनं आहेत आणि त्याबरोबरच कर्बोदकांचं प्रमाण या डिशमध्ये बऱ्यापैकी कमी आहे. म्हणजे अगदी आकड्यातच बोलायचं झालं तर साधारण एक मध्यम वाटी आकाराची ही वाटली डाळ तुम्ही तयार झालेली खाल्लीत तर त्यातनं एक साधारण दहा ते पंधरा ग्रॅम मॅक्झिमम कर्बोदकं मिळणार आहेत आणि तीन ते चार ग्रॅम प्रथिनं सुद्धा मिळणार आहेत. शिवाय याच्यामध्ये फायबर्सचंही प्रमाण उत्तम आहे, म्हणजे या डिशमधनं तुम्हाला साधारण एक ते दीड ग्रॅम फायबर एक मध्यम वाटी वाटली डाळीतनं सहज पोटामध्ये जाणार आहेत तुमच्या. आणि या सगळ्या कॉम्बिनेशनमुळे की ज्याच्यात कर्बोदकं कमी, फायबर्सचं प्रमाण, प्रथिनांचं प्रमाण चांगलं, थोडंसं फॅट पण जाणार आहे तेलातनं किंवा फोडणीतनं, त्यामुळे याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असणार आहे आणि शुगर तुमची फार वाढणार नाहीये. शिवाय ज्या व्यक्ती हाय प्रोटीन डाएट फॉलो करतायत किंवा वजन कमी करू इच्छिणाऱ्या व्यक्ती ज्यांना जास्ती कॅलरीज नाही घ्यायच्या आहेत, जास्ती कार्ब्स नाही घ्यायचे डाएटमध्ये, पण प्रोटीन्स चांगले घ्यायचे आहेत, अशा सगळ्यांसाठी ही डिश उपयुक्त आहे आणि अगदी छान चवीला सुंदर लागते. काही जण ह्याच्यामध्ये साखर घालतात kairi आंबट असेल तर, त्यामुळेच मधुमेहींसाठी ही डिश जेव्हा तुम्ही करणार आहात मग त्याच्यात साखर घालू नका, पण कैरीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्ती करू शकता जर का तुम्हाला खूप आंबट आवडत नसेल तर. तर ह्या पद्धतीने जनरली चैत्र महिन्यात केली जाणारी ही वाटली डाळ संपूर्ण उन्हाळाभर तुम्हाला करता येईल, पण हळदी कुंकवाला चैत्र गौरीच्या जनरली ही डाळ आणि पन्ह असा मेनू असतो. तर मधुमेहींसाठी पन्ह चालतं का किंवा मधुमेही पन्ह पिऊ शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे मला आजच्या कमेंट्समध्ये कळवा. तसंच ही वाटली डाळ जर का तुम्ही घरी करत असाल तर ती अजून काही वेगळ्या पद्धतीने करता का, किंवा तुम्ही ती खाऊन कधी शुगर चेक करून बघितली आहे का, नसेल केली तर ती करून मला कळवा, जेणेकरून आपल्या सगळ्याच दर्शकांना कळेल की वाटली डाळ खाऊन किंवा kairichi Dal खाऊन कितपत परिणाम होतो शुगरवरती. चला, थांबायच्या आधी आपल्याला मागच्या मंडे क्विजचे विनर बघायचे आहेत कोण आहेत. मागच्या सोमवारी आम्ही आमच्या यूट्यूब कम्युनिटीवरती आणि फेसबुक चॅनलवरती एक प्रश्न पोस्ट केला होता नेहमीप्रमाणेच, आणि या प्रश्नात विचारलं होतं की मधुमेहींना मेथी खाऊन काही फायदा होतो का, किंवा मेथी खाऊन मधुमेहींची रक्तातली साखर कमी होते का. अनेक जणांनी याचं उत्तर छान द्यायचा प्रयत्न केलाय. अं, ज्योती सांडभोर यांनी या प्रश्नाचं उत्तर अगदी डिटेलमध्ये दिलंय की मेथी खायची असेल तर किती खायची, कधी खायची, कशी खायची आणि त्याने काय फायदा होईल. तुम्हाला या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर बघायचं असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरचा जरूर बघा आणि असेच आमच्या चॅनलवरचे इतर अनेक व्हिडिओज नक्कीच तुम्हाला मधुमेहाच्या बद्दलचा अवेअरनेस वाढवण्यासाठी, तुमचं मधुमेहाचं व्यवस्थापन सोपं करण्यासाठी आणि चांगलं करण्यासाठी मदत करतील असा मला विश्वास वाटतो. चला, असंच भेटत राहूयात दर सोमवारी मंडे क्विजच्या माध्यमातून आणि दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता आमच्या यूट्यूब चॅनलवरती माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून. पुन्हा भेटूयात लवकरच. धन्यवाद.